नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या मराठी नाटकाला उत्तम दिवस आलेत, कारण निमित्तही तसंच आहे. महेश मांजरेकर लिखित दिग्दर्शित एक नवं कोरं नाटक सहा एप्रिलला रंगभूमीवर येत आहे, ज्याचं नावाचं आहे फिल्टर कॉफी. आणि या फिल्टर कॉफीमध्ये माझा अनेक वर्षांपासूनचा मित्र विक्रम गायकवाड हा सुद्धा एका महत्त्वाच्या भूमिकेत आहे. विक्रम, आम्हाला माहिती आहे की आज पेपर फोडायचा नाही आहे, पण तरीसुद्धा एक मनात उत्सुकता आहे की महेश मांजरेकर सरांसोबतचा तुझा अनुभव आणि या नाटकाच्या टीमसोबतचा अनुभव काय सांगशील?
खूप चांगला अनुभव आहे आणि म्हणजे मला असं होतं की आपण प्रत्येक वारंवार मी नाटकं करतो, फिल्म करतो, सिरियल करतो, तेव्हा हा प्रश्न आल्यावर खूप चांगला अनुभव आहे इथूनच सुरुवात होती. पण इथे एक विशेष महत्त्वाची गोष्ट आहे की महेश सरांनाचं काम मी लहानपणापासून बघितलं आहे. ॲज अन ॲक्टर आणि ॲज अन डिरेक्टर या दोन्ही भूमिका त्यांच्या आपण लहानपणापासून बघितल्या आहेत. आणि जेव्हा आपण कुठल्याही अभिनेत्याला लहानपणाचं एक स्वप्न जगायची इच्छा असते की लहानपणी जेव्हा मी मोठा झालो तेव्हा लहानपणीचा त्यांचा वास्तव असेल किंवा त्यांनी केलेला काटे असेल किंवा कुठलाही चित्रपट महेश मांजरेकर सरांचा हा डोक्यात असतोच एक लहानपणाची आठवण म्हणून. या व्यक्तीबरोबर काम करायला मिळणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मी मगाशीही सांगितलं की जो दिग्दर्शक स्वतः ॲक्टर आहे ना, त्याच्याकडून शिकायला खूप छान मिळतं आणि आपल्याला ते कॅरेक्टर पकडणं खूप क्विक होऊन जातं, कारण त्यांच्यात कन्फ्युजन नसतं. आणि इथे तर लेखक दिग्दर्शक दोन्ही महेश सर आहेत, त्यामुळे ती खूप छान आणि फास्ट कॅरेक्टर ग्रास्प होतं असं मला वाटतं.
सध्या या सगळ्या टीमबरोबरची जी वाचन चाललं असेल त्या वाचनातनं सुद्धा तुम्ही एक नवीन जेल झाला असेल एकमेकांमध्ये, तर त्याबद्दल पण सांग ना. म्हणजे उर्मिला आहे, विराजस आहे, मेश्राम आहे, काय सांग?
हो, सगळ्यांबरोबर जेल तर झालोच आहे, कारण जवळपास आम्ही रोज सात आठ तास रिहर्सल करतोय आता रोज, त्यामुळे प्रत्येकाचे स्वभाव कळले, त्यामुळे ना कुठल्या वाक्यानंतर कसा रिॲक्ट होईल समोरचा माणूस हे कळायला लागतं. आणि जेव्हा ते कळायला लागतं तेव्हा ते खूप जेलिंग आपोआप होतं ॲज अ ह्युमन बिंगसुद्धा आणि ॲज अन ॲक्टरसुद्धा.
आपण तुमच्या नाटकाला शुभेच्छा देऊया, कारण आम्हालाही उत्सुकता आहे, कारण पेपर फोडायचा नाही जसं आपण म्हटलेलं आहे. त्यामुळे फिल्टर कॉफी जेव्हा रंगमंचावर येईल तेव्हा आपण नक्की त्या फिल्टर कॉफीचा आस्वाद घेऊया आणि त्यानंतर पुन्हा एकदा असंच भेटूया. आपण विक्रमला शुभेच्छा देऊच या, पण प्रेक्षकांनाही सांगूया की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.